भारतातील सर्वाधिक काळ सत्तेवर राहणारा पक्ष म्हणजे congress. 1885 सालापासून आजवर अविरत राजकारणाच्या रणांगणात आपलं अस्तित्व अबाधित राखून असलेल्या या पक्षानं देखील आपल्या कारकिर्दीत अनेक लक्षणीय बदल अनुभवले. त्यापैकी एक बदल म्हणजे पक्षाचा चिन्हाचा होय. दोन बैल आणि त्यांच्यावर असलेलं जू अर्थात बैलाच्या मानेवर असणारं लाकूड हे 1969 सालापूर्वी congress पक्षाचं चिन्ह होतं. हे चिन्ह यासाठी निवडण्यात आलं होतं कारण हे चिन्ह म्हणजे पक्ष कार्यकर्त्यांच्या कठोर मेहनतीचं प्रतीक होतं. त्यानंतरच्या काळात इंदिरा गांधी आणि इतर congress नेत्यांमध्ये फूट पडल्यानं इंदिरा गांधी यांनी नवीन congress पक्ष स्थापन केला. दोन बैल आणि त्यांच्यावर असलेला जू हे चिन्ह एव्हाना मूळ कॉंग्रेसशी अगदी घट्ट जोडलं होतं. लोकांच्या मनात देखील त्या चिन्हाची प्रतिमा ठसठशीत बसली होती. म्हणूनच इंदिरा गांधी यांनी आपल्या नवीन पक्षासाठी देखील मूळ congress पक्षाचे दोन बैल आणि त्यांच्यावर असलेला जू हे चिन्ह वापरायचं ठरवलं. पण मूळ congress पक्षातील नेत्यांनी इंदिरा गांधी यांच्या या गोष्टीला विरोध केला. त्यांची भूमिका अशी होती की मूळ कॉंग्रेसमध्ये काम करत आम्ही भारतीय स्वातंत्र्यासाठी मेहनत घेतली, म्हणून या चिन्हावर आमचा जास्त हक्क आहे. शेवटी नाईलाजानं इंदिरा गांधी यांनी आपल्या नवीन congress पक्षाच्या नवीन चिन्हाला मान्यता दिली. हे चिन्ह गाय आणि वासराचं होतं. इंदिरा गांधी यांनी या चिन्हाच्या आधारावर स्वतःची देशहितकर्ती नेता म्हणून प्रतिमा उभी केली आणि गोसंरक्षण आपल्या प्रचाराचा मुद्दा बनवून मतदारांना आकर्षित केले. पण 1977 साली इंदिरा गांधी यांचं नशीब पालटलं. देशात आणीबाणी लागू करण्यात आली. इंदिरा गांधींचा congress पक्ष केंद्रातली आपली सत्ता गमावून बसला. विरोधकांनी या पडत्या काळात कॉंग्रेसच्या गाय आणि वासराच्या चिन्हाला विनोदाचं स्वरूप दिलं. काहींनी अशी टिप्पणी केली होती की गाय म्हणजे इंदिरा गांधी आहेत आणि वासरू म्हणजे संजय गांधी. दरम्यान पुन्हा एकदा पक्षाचे दोन गट पडले. एक गट इंदिरा गांधींसोबत उभा राहिला तर दुसरा त्यांच्या विरोधात. मग निवडणूक आयोगाने देखील येऊ घातलेल्या निवडणुकांसाठी इंदिरा गांधींनी ठरवलेलं गाय आणि वासराचं चिन्ह रद्द केलं आणि नवीन चिन्ह निवडायला सांगितलं. नवीन निवडणूक चिन्ह निवडताना इंदिरा गांधी यांच्यासोबत घडलेला एक किस्सा ऐकायला मिळतो. जेव्हा इंदिरा गांधी PV Narasimha Rao यांच्यासोबत आंध्र प्रदेशमध्ये होत्या तेव्हा बुट्टा सिंग हे इंदिरा गांधी यांच्या congress पक्षासाठी कोणतं नवीन चिन्ह निवडलं जाऊ शकतं याबद्दल चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या कार्यालयात गेले. इथं निवडणूक आयोगानं त्यांना सायकल, हत्ती किंवा हात या तीनपैकी एक चिन्ह पक्षासाठी निवडायला सांगितलं. गोंधळलेल्या बुट्टा सिंग यांनी अंतिम निर्णय घ्यावा म्हणून इंदिरा गांधींना फोन लावला आणि त्यांच्या अस्सल पंजाबी भाषेमध्ये विचारलं, हात ठीक रहेगा? त्यांनी हात ठीक या शब्दांवर सवयीप्रमाणे जास्त जोर दिल्यानं इंदिरा गांधींना वाटलं की बुट्टा सिंग विचारत आहेत हत्ती चालेल का, आणि इंदिरा गांधींनी लगेच त्यांना उत्तर दिलं, नाही, हात का सिम्बॉल लीजिए. इंदिरा गांधी यांच्या उत्तरानं बुट्टा सिंग पुन्हा गोंधळले आणि म्हणाले, हा हातही. पुन्हा एकदा हातही या शब्दांवर बुट्टा सिंग यांनी सवयीप्रमाणे जास्त जोर दिल्यानं इंदिरा गांधींचा पुन्हा गैरसमज झाला. त्यांना पुन्हा हाती ऐकू आलं. वैतागलेल्या इंदिरा गांधी यांनी मग रिसिव्हर PV Narasimha Rao यांच्याकडे सुपूर्त केला आणि त्यांनी बुट्टा सिंग यांना विचारलं, पंजा मिळू शकेल का? पंजाबीमध्ये हात म्हणजे पंजा आणि अशा प्रकारे हात या चिन्हाला congress पक्षाचं अधिकृत चिन्ह म्हणून मान्यता मिळाली. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.